नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुमच्या खास कमेंट येत होत्या की गोऱ्यांचा व्हिडिओ दाखवा म्हणून, त्यामुळे आपण हा खास गोऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण गोरेचं दावणीला आहे. हा, कुठल्या गावचे आपण?
देवणी.
देवणीचे ना? काय सांगा या जोडाची किंमत?
यांचे का?
हा.
1.5.
एक पाच सांगायला. बरं, काय वयाची ती?
एक एक वर्षाचे.
हा.
दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाची. बरं बरं, सांगा एक पाच. द्यायची काय होईल फायनल?
द्यायचं कमी जास्त करून द्यायचं.
कमी जास्त करून देणार. ठीक आहे. हे एकल घ्यायची?
तिचे 51.
51,000. हे किती वर्षाचे?
एक वर्षाचं.
एक वर्षाचं. समोरच्या जोडाची?
तिचे 21.
21. त्यांनी दात लावलेत का नाही?
नाही.
नाही. पुढचा?
65,000 सांगा त्याचे.
त्याची 65,000 सांगायचे. बरं. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण देवणी गोरे आहेत, एकदम जबरदस्त गोरे आहेत, सारखी एकदम. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
84 68 88
84 68 88 19 90.
19 90.
नाव काय आपलं?
विजयकुमार सूर्यकांत मुदाळे.
बरं, कोणी आल्याच्या नंतर जमून द्या.
हो की.
ठीक आहे. ह्यांची काय सांगेल भाई किंमत?
यांची 1.15.
1.15. हे कशी दाताला?
दाताला एक दोन आहे, एक आदत आहे.
दोन दात आदत.
हां, कामाला चाललेली आहे.
कामाला लावली काही? चाललेली आहे. पूर्ण खात्रीशीर का?
हां, खात्रीशीर.
कामाची मारण्याची गॅरंटी बरं, हे जोडे का दोन्ही लाल बांडा हे देवणी?
नाही का? हां, कामाची मारण्याची गॅरंटी. हे दोन नाही आहे, ते वेगळं, हे वेगळं.
अलग आहे. बरं, लाल बांड्याची काय सांगायचे?
ते एकाचे त्याचे 2 50.
हा, त्यांनी दात लावलाय का?
नाही, आदत आहे.
बरं, ह्याची काय सांगायचे?
ह्याचे 52.
ह्यांनी लावला का दात?
नाही.
52,000. ठीक आहे, या पुढे. समोरचा जोडी का ती?
हा, जोड आहे.
त्या जोडाची काय सांगितली किंमत?
त्या जोडी ह्यांचे 72.
72,000.
हां, नाही, आदत आदत.
बरं, ह्यांनी दात लावलेला का नाही? कामाला काय लावली का हे?
नाही नाही, कामाला लावाय.
नाही, कामाला लावलेली नाही.
हां, ह्यांचे 21.
बरं, ह्या 21.
हां, नाही, आदत.
हे दात लावलाय का? कामाला लावली?
हां, कामाला चाललेली आहे.
बरं, मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे का यांची?
हां, पूर्ण गॅरंटी आहे.
ठीक आहे, या इकडं समोर. ह्या जोडाची
त्यांचे 85.
85,000.
हां, नाही, आदत.
ह्यांनी दात लावलेला आहे का?
हां, चालतात कामाला.
कामाला काय लावले का?
हां, चाललेली.
चालले आहेत कामाला. जड कामाला चालते का हलक्या कामाला?
नाही नाही, हलक्या कामाला, जड काम चालणार.
हलक्या कामाला चालते तर. ठीक आहे.
ह्या जोडाची काय सांगायची किंमत?
ह्यांचे 75.
75,000 सांगायची.
हां.
सांगायची 75, द्यायची काय होईल यांची?
ह्यांना द्यायचे फायनल 62,000ला द्यायचे.
हां, 62,000 द्यायची.
हा, 62,000ला द्यायचे.
ह्या जोड्या समोरची
ह्यांचे 75 सांगायला.
75 सांगायला, द्यायची काय होईल यांची?
हां, ह्यांचे द्यायचे 65ला.
65ला.
हां, हे असतील माझ्या मतानं एक 14 महिने, 13-14 महिने.
बरं, काय वयाची असतील आता? 14-14 महिन्याची असतील, 13-14 महिन्याची.
हां,
त्या समोरचा काळा बांडा जोड त्याची काय सांगायची?
ह्यांचे 85.
85,000.
हां, नाही दात नाही, सगळं आदत आहे मला, दात लावलेलं.
हे दात लावलेलं नसेल का लावलाय? सगळे आदत, टोटल आदत.
हां, तो तर आदत.
हे
ह्यांचे सांगायला 95.
सांगायला 95.
हां, हे द्यायची फायनल 75ला.
बरं, द्यायची काय होईल यांची? 75ला देणार.
हां
ठीक. हे पलीकडे जाऊन आपल्या वालीची का?
हां, आपलीच आहे.
या इकडे एकदा. हे एकाल काय का?
हां, एकल गाय.
ह्याची काय सांगायची?
ह्याचे 35.
35,000 सांगायला 35, द्यायची
द्यायची ह्याला 25ला.
25ला द्यायची. ह्याची
ह्याचे सांगायला 45.
सांगायला 45, द्यायची
हां, ह्याची द्यायची बघा दोन कमी 40ला.
बरं बरं ठीक.
हां,
ह्या जोडची
आता ह्यांचे सांगायला 65.
दोन्हीचे 65,000.
हां, दोन्हीचे 65.
बरं, काय वयाची ती?
काय हे असतील 10-11 महिन्याचे, 10-11 महिन्याचे.
सगळे 10-11 10-11 महिन्याची. बरं, 65 द्यायची काय होईल यांची?
ह्यांची ह्यांना 52ला द्यायचे.
52ला द्यायची.
हां,
ह्या जोडाची
ह्यांची 72 सांगायला.
सांगाय 72, द्यायची 65पर्यंत देणार.
हां, द्यायची हे बी 65ला 62ला. आता गिरायकी आलं सारखं.
आलं तसं गिरायकानुसार देणार.
हां हां, आता ही जोड नाही, एक आहे.
ह्या जोडाची जोड नाही, एकल आहे का? हे अलीकडे एकल का?
हां, आता ह्याची 52.
ह्याची काय सांगायली? 52,000. ते पलीकडे याची 52,000.
हां, त्याची बी 52. हां,
ठीक. हे दात लावलेलं आहे का? नाही, आदत.
नाही नाही, आदत आहे आदत, हे बी आदत आहे.
कामाला लावली का हे? नाही लावली.
नाही नाही, कामाला एक चाललेलं आहे कामाला, हे चाललेलं आहे.
हे ते चाललेलं, हे चाललेलं.
हां, हे बी चाललेलं आहे कामाला.
ह्याची काय सांगायची?
ह्याचे 42 सांगायला, 35ला.
42. द्यायची काय होईल बरं ह्याची? 35ला देणार फायनल.
हां हा, हे आपलीच आहे ते.
हे बैल जोड आपल्या व्हायचं का? बरं, ह्या जोडाची काय सांगायची?
आता ह्यांचे सांगायला 1,45,000.
1,45,000. दाती कशी ती?
हां, हे दाताला एक 2 आहे, एक 4 आहे.
बरं, कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे.
हां, पूर्ण पूर्ण.
सांगा 1.45, द्यायची काय होईल बरं फायनल यांची?
आता ह्यांना द्यायचे 1.22ला फायनल.
1.22ला फायनल. ह्या जोडा समोरचे ही जोड अलीकडे एकाला काय का?
कोणत्याचे? हां, एकाला ह्याचे 42 द्यायचे, आले दाताला 32ला.
हारण्याची काय सांगायची अलीकडे याची? 42. दाती कसं आहे? हे फायनल काय होईल याची? 32ला.
हां, ते त्याचे 52 सांगायला.
समोरचा लाल 52 सांगायची. या इकडे. हे कामाला कसं आहे बरं?
कामाला लावून उभा टाकून, उभा टाकून लावून घ्यायचं.
लावून देणार ना? बरं, हे कामाला लावलेलं आहे का? हे नाही, गायवर सोडलेलं आहे.
हे नाही, हे गायवर सोडायचं आहे. हा, गायवर सोडलेलं आहे.
बरं बरं, ह्याची काय सांगायची मग?
आता ह्याची किंमत सांगायला 72.
72 सांगायले तर.
हां, 72.
बरं, कामाला हे लावलेलंच नसेल मग.
नाही नाही नाही, कामाला अंडेला
अंडीला आहे आणखी, अंडी मारलेलं नाही आहे. मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त गोरा आहे, एकदम भारी भारी गोरा आहे. अशा प्रकारचे आज यांच्याकडे गोरे आहेत, बघून घ्या. ह्या जोडाची काय सांगायला बरं इकडे?
त्यांचे 1.25 लाख.
1.25 लाख. दाती आलेले असतील ह्या.
हा, दाती आलेले कामाला उभा टाकून.
ह्याची ह्याची काय सांगायची?
हां, आता हे दोन नाही, हे एकल आहे, एकल.
जोड नाही का? बरं, ह्याची काय सांगा अलीकडे याची?
ह्याचे 42, ह्याचे 55.
पलीकडे याची? हां, 55.
बरं, गिरायक आल्याच्या नंतर किमतीला जमून द्या.
हा, देता ना, जमून देतो.
आज कितीत बरं टोटल?
आज टोटल आहे 34.
34. दर बाजारी असे धावून?
हा, दर बाजारी, नळेगावला, जामला, हळीला.
मित्रांनो, बघून घ्या, यांच्याकडे दर बाजारी गोरे असतात, एकदम जबरदस्त गोरे आहेत. बघून घ्या, अशा प्रकारे आदत गोरे आहेत.
आपला नंबर सांगा मग.
हा, नंबर घ्या, इथे या अलीकडे. नंबर सांगा आता.
आपला नंबर बघा, 9881.
9881.
76.
76.
6432.
6432. नाव काय?
जावेद म्हणून शेख.
गाव?
गाव सोनोळा.
सोनावळा. तालुका, जिल्हा कोणता आहे आपल्याला?
तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
ठीक आहे. आपण कोणकोणते बाजार करतात म्हणलं?
आपण जाम एक.
जाम.
शुक्रवारी जामचा. रविवारी हळीचा.
हळीचा.
आणि मंगळवारी नळेगाव.
नळेगाव.
इकरीला.
तीन बाजार करतात समजा.
हा, इकरीला.
बरं बरं, ठीक आहे.